सोनं देऊन घेऊन सोन्यासारखं माणसाने जगले पाहिजे -अजिंक्य रणदिवे. नगर परिषद कार्यालय तुळजापूर. शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने सोनं घ्या सोन्यासारखे राहा. उत्सव आला विजयाच्या दिवस सोनं लुटण्याचा, नवं जुनं विसरून सारे फक्त आनंद वाटण्याचा. तोरण बांधू दारी घालू रांगोळी अंगणी करू उधळण सोन्याची, जपू नाती मन मनाची. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माननीय श्री त्रिंबक ढेंगळे पाटील, सहाय्यक आयुक्त, नगर परिषद प्रशासन विभाग धाराशिव. नगर परिषद कार्यालय तुळजापूर. मा. अजिंक्य रणदिवे साहेब, मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद कार्यालय तुळजापूर, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी, नगर परिषद तुळजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी सम अ बीबी वैद्य, लोकशाही पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सोपान सुरवसे, रामभाऊ पवार, सिद्धेश्वर लांदे, बाळू लांदे यासह आस्थापना प्रमुख श्री सौ प्रफुल्लता बुरुरकर मॅडम, स्वच्छता निरीक्षक श्री दत्तात्रय साळुंके सर, कार्यालयीन अधीक्षक चांगदेव ढोले सर, भांडारपाल बापूसाहेब रोचकरी, लेखापाल शरद पवार सर, ग्रंथपाल सज्जन गायकवाड सर, मुजजापर शेख, पाणी पुरवठा विश्वास मोटे सर, नगर अभियंता तोंडारे sir, Sunil Pawar sir, Nagnath Kale sir, Siddiqui sir, Prashant Bulbule sir, Mahesh Garad sir, Pradeep Gholve, नगर अभियंता, अग्निशमन विभाग, सर्व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद कर्मचारी व्यवस्थापन कक्ष, घाटशीळ रोड येथे सर्व भाविक भक्तांचे, व्यापारी वर्गाचे, पोलीस प्रशासन विभाग, स्वच्छता विभाग यांचे आज विजयी दशमी दसरा निमित्त सोन देऊन आणि प्रसाद देऊन पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा. त्यावेळी नगर परिषद व्यवस्थापन कक्ष, घाटशीळ रोड, दर्शन मंडप कर्मचारी वर्ग श्रीराम चंद्रकला सुभाष मोगरकर, श्री राजाभाव सातपुते, श्री शिवाजी.